चालताना, उठताना, बसताना गुडघ्यात कटकट आवाज होणे हीच खरी वेळ आहे आरोग्याची काळजी घेण्याची. गुडघ्यात कटकट आवाज येणं याची बरीच कारणं आहेत आणि कारणांचं म्हणाल तर सांध्यात गॅस बबल्स असतात, हालचाली दरम्यान ते फुटतात आणि त्याचा आवाज येतो. सांध्याच्या ठिकाणी दोन हाडे जोडली जातात आणि त्यांच्यामध्ये कार्टिलेजची गादी असते. ही गादी झिजणं म्हणजे सुद्धा गुडघ्यात आवाज येणं. आणि ही गादी झिजण्याची कारणे म्हणजे जास्त वजन, वय जास्त होणे, गुडघ्यावर ताण आणि हो, आवाजाबरोबर जर जास्त वेदना आहेत, सांध्यांना सूज आहे, कडकपणा आहे, अशा वेळी मात्र सांध्यातील वेदना ह्या ऑस्टिओआर्थरायटिसमुळे असतात. यालाच आपण सांधेवात किंवा सांधेदुखी असं म्हणतो. खूप वेळा आपण असं ऐकतो की लिगामेंट टेअर झालं. काय आहे हे? मेनिस्कस प्रॉब्लेम असतात, जुनी इजा, चुकीची चाल, त्यामुळे लिगामेंट प्रॉब्लेम असतो. यात वेदना मात्र भयंकर असतात, ज्या सहन करता येत नाही. पुढील कारण म्हणाल तर स्नायू कमजोर होतात. स्नायू कमजोर झाल्यामुळे सुद्धा वेदना होतात आणि कटकट आवाज येतो. आणि महत्त्वाचा भाग म्हणजे आहारातून किंवा शरीरात कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डीची कमतरता होणे, याचा परिणाम हाडे कमकुवत किंवा स्पंजी बनतात आणि सिव्हिअर वेदना असतात. तर यावरील उपायासाठी आपण पुढील भागात बघतोय एक पाऊल आरोग्याकडे. धन्यवाद.